पाठ क्रमांक एक, व्यंजने. सरळ रेखाकृती व्यंजने. तर आज आपण बघणार आहोत सरळ रेखाकृती व्यंजने. खाली दिलेली सर्व व्यंजने ही सरळ रेखेमध्ये काढली जातात. तर सर्वप्रथम आपण बघणार क आणि ख ही व्यंजने. क आणि ख या व्यंजनाकरिता आडव्या, पुसट, सरळ संकेतरेखाचा उपयोग केला जातो आणि या संकेतरेखाचा उपयोग केला असून हीच रेखा जर जाड केली म्हणजे ग किंवा घ तयार होते. वर दिलेली व्यंजने आणि खाली दिलेली व्यंजने या दोघांमध्येही फरक आहे. तर वर दिलेली क, ख, च, छ, त, थ हे हलक्या हाताने काढलेली आहे आणि याच संकेतरेखांचा उपयोग केला असून यांना जाड केल्या म्हणजे खालील व्यंजनाकरिता संकेतरेखा तयार होते. च आणि छ या व्यंजनाकरिता तिरप्या रेषेचा उपयोग केला आहे. त आणि थ या व्यंजनाकरिता सरळ लंब संकेतरेखेची योजना केली आहे आणि हीच रेखा जाड केली म्हणजे द किंवा ध ची संकेतरेखा तयार होते. मराठी लघुलेखनात दोन प्रकार दिसून येतात, ते म्हणजे ठळक आणि पुसट. तर या दोघांना लक्षात ठेवून संकेताकृती तयार करावी लागते. तर आता प आणि फ या व्यंजनाकरिता पुन्हा एका तिरप्या संकेतरेखेची योजना केली आहे आणि हीच रेखा जाड करून तिची ब आणि भ या व्यंजनासाठी योजना केली आहे. र ची संकेतरेखा ही तीस डिग्री ठेवून तिरपी अशी काढलेली आहे. सरळ रेखाकृती व्यंजने जाणून घेतल्यानंतर आता ती कशी तयार झाली ते बघूया. आपल्यासमोर दिसत आहे आकृती क्रमांक एक, तिला नीट बघूया. या आकृतीवरून पूर्ण सरळ रेखाकृती व्यंजने तयार झाली आहे. उरलेली रेखा ही प आणि फ साठी उपयोग केला आहे. हे बघू शकता, त्या आकृतीचा उपयोग करून सरळ रेखाकृती व्यंजने तयार झाली आहेत. कोन माप ठेवून ही आकृती तयार करा.
क, ख, र, च, छ, त, थ आणि प, फ.
क, ख वरून ग, घ तयार झाला आहे, जे झिरो अंशावर आहे.
च आणि छ हे साठ अंशावर असून यावरून ज आणि झ तयार झाला आहे. त आणि थ हे नव्वद डिग्रीवर असून
द आणि ध तयार झाला आहे. त्यानंतर प आणि फ हे एकशे वीस डिग्रीवर असून त्यापासून ब आणि भ तयार झाला आहे.
आता दुसरं म्हणजे कोराकृती व्यंजने हे बघूया. हे नीट लिहून घ्या. ट आणि ठ हे पुसट कोराकृती व्यंजन आहे. त्यापासून तयार केले गेलेलं ड आणि ढ हे ठळक म्हणजे डार्क कोराकृती व्यंजनमध्ये येते. त्यानंतर न हे पुसट कोराकृती व्यंजन आहे आणि बाणाचं न खाली दिलेलं व्यंजन हा ठळक कोराकृती व्यंजनमध्ये येते. म हे पुसट कोराकृती व्यंजन आहे. त्यानंतर स हे सुद्धा पुसट कोराकृती व्यंजनमध्ये येते. ल आणि ळ या व्यंजनाकरिता पुसट कोराकृतीचा उपयोग केला आहे. त्याचबरोबर श आणि ष या व्यंजनाकरिता सुद्धा पुसट कोराकृतीचा उपयोग केला आहे. त्याचबरोबर र आणि ज्ञ साठी सुद्धा पुसट कोराकृतीचा उपयोग केला आहे. पण क्ष हे डार्क ठळक अशी कोराकृती व्यंजन आहे आणि ती शाळेचा श आणि षटकोन श या व्यंजनाच्या कोराकृतीपासून तयार केलेली आहे. आता दाखवलेल्या कोराकृती व्यंजने ही सुद्धा एका आकृतीतून तयार झालेली आहे. ते म्हणजे गोल अशा आकृतीतून चार समान भाग पाडून त्यातून कोराकृती व्यंजने तयार झाली, जसे ल, ळ,
श, ष, ज्ञ आणि र.
इथे बघू शकता तुम्ही की र हे पहिल्या आकृतीत आणि दुसऱ्या आकृतीत पण दिसणार आहे. तर र आपण दोन प्रकारे काढू शकतो, सरळ आणि कोराकृतीत सुद्धा काढू शकतो. तर आता बघू तिसऱ्या आकृतीतून निर्माण झालेले व्यंजने. ट, ठ, त्यापासूनच ड आणि ढ ही सुद्धा व्यंजने तयार झाली आहेत. त्यानंतर म, त्यानंतर न आणि स.
आता उरलेली इतर व्यंजने म्हणजेच य, व आणि ह हे बघून घ्या. य ची संकेतरेखा, व ची संकेतरेखा आणि ह हे दोन प्रकारे काढू शकतो.
आता आपण शेवटी जोड व्यंजने बघू. व्यंजन म सोबत जुळलेले प, ब, भ, ह आणि ह सोबत जुळलेला म. तर त्यासाठी म ची संकेताकृती साधारणपणे जाड करून घेणे, म्हणजे दिलेली जोड व्यंजनाकरिता संकेताकृती तयार होईल.
तर आज आपण सरळ रेखाकृती व्यंजने बघितली आणि कोराकृती व्यंजने बघितली, तसेच इतर व्यंजनेही बघितली आणि जोड व्यंजनेसुद्धा बघितली.
तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये सर्व व्यंजने कशी काढावीत ते मी काढून दाखवणार. धन्यवाद.